नांदेडमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक आणि कृषी महाविद्यालयावरून अशोक चव्हाण यांनी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांची चांगलीच फिरकी घेतली आहे सरकारनं मंजुरी दिली त्यामध्ये आमचा पण खारीचा वाटा आहे असं चव्हाण म्हणाले बालाजी कल्याणकर यांनी रेडीमेड फाईल नेली आणि मंजूर करून आणली असं चव्हाण म्हणाले कल्याणकर हे खूप भाग्यवान आहेत असं म्हणत चव्हाण यांनी आपली खदखद व्यक्त केली तेव्हा आमचं सरकार होतं पण आमचं सरकार गेलं त्यानंतर कल्याणकर यांचं सरकार आलं आणि कल्याणकर म्हणजे मुख्यमंत्र्यांचे उजवे डावे असं देखील खासदार अशोक चव्हाण म्हणाले आहे पुतळ्याच्या विषयी उल्लेख केला मला थोडी त्यांनी केलं चांगली गोष्टी तक्रार नाही त्यांची नाही तर त्यांना हे सांगितलं पाहिजे त्या कामामध्ये आमचा एक थोडा खारीचा वाटा आहे हे सुद्धा मला सांगायचं खारीचा आम्ही भाजपचे सर्व आमदार रात्री यांना भेटलो फडणवीस साहेबांना निवडणुकीची अनुभवची गोष्ट आहे म्हटलं नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला पहिल्या देवी होलकरांचा कुठला बसवला पाहिजे आहे काय माहिती अनेक वेळा भेटले हाके साहेब भेटले आम्ही चर्चा होत नाही फडणवीस साहेबांना हा प्रश्न आमचा आणि माझं ते सर्व अंबाल एकदा आणि भेटतो त्यांना फडणवीस साहेब म्हणजे उद्याच्या उद्या कॅबिनेटमध्ये ते मंजूर आणि मग शिंदे साहेब ते होते आणि कल्याण त्यामुळे आम्ही होतो फक्त आठवण तोडले काही काही नाही दुसरा एक तुम्हाला योगाय सांगू दुसरा एक संधी मिळाली संधी मिळाली आम्ही नांदेडला कृषी महाविद्यालय व्हावं असं आमचं त्यावेळेस मंत्रिमंडळात होतो आणि त्यावेळेस शिंदेसाहेब मुख्य उद्धव ठाकरेजी त्यावेळेस भाज्याचे मुख्यमंत्री आम्ही ती सगळी इथून परभणी कृषी विद्यापीठाने ती फाईल मूव्ह केली होती की नांदेडला कृषी महाविद्यालय झालं पाहिजे तर अडथळे येत होते मग ती फाईल विभागीय आयुक्तांना विभागीय आयुक्तांकडे गेली विभागीय आयुक्तांकडे सचिवांकडे गेली सचिव म्हणाले साहेब फायनान्सचा विरोध आहे त्याला अर्थ खातं म्हणतं याला पैसे भरपूर टाकणारे पैसे आपल्याकडे काही समजून सांगितले जागा आहे सरकारी जागा आहे राज्याचं मंत्री म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यावर माहिती आहे असं विषय म्हटलं इथे जागा कृषी महाविद्यालय ही मोठी जागा कृषी महाविद्यालय ठराव आहे आणि म्हणून ती जागा उपलब्ध आहे जास्त खर्च येणार नाही आणि शेवटचे कॅबिनेट होती उद्धव ठाकरे त्यावेळेस मुख्यमंत्री शेवटची मीटिंग होती आम्ही कॅबिनेटची आणि ती फाईल एवढी मोठी फाईल आम्ही उद्धव ठाकरे घेऊन गेलो चीफ सेक्रेटरी म्हणजे साहेब वित्त विभागाचा विरोध आहे त्या कामाला मी चीफ सेक्रेटरी म्हणालो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतात सचिव घेतले लक्षात ठेवा तुम्ही सेक्रेटरी आहात राज्याचा मंत्री आहेत उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री आहेत हा हे काम झालं पाहिजे हे उद्धव उद्धव ठाकरे ठाकरे फाईल पाहिली की फाईल गेला होता चीफ मुख्यमंत्र्यांच्या सही सेने फाईल करून थांबली आणि शेवटची कॅबिनेट झालेली मंत्रिमंडळ गेलं आमचं मंत्रिमंडळ गेलं आणि कल्याणकरांचा आलं आता कल्याणकर